श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर बुद्रुकचे तत्कालीन ग्रामसेवक राजेश तगरे व विद्यमान ग्रामसेवक मेघश्याम गायकवाड यांना निलंबित करण्यात आलंय. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी त्यांच्या निलंबनाचे आदेश काढल्याने तालुक्यातील ग्रामसेवकांमध्ये एकच खळबळ माजली आहे. बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायतीचे तत्कालीन ग्रामसेवक राजेश एकनाथ तगरे हे बेलापूर बुद्रुक ग्रामपंचायतमध्ये कार्यरत असताना ग्रामपंचायतर मेघश्याम गायकवाड यांच्यावरही कार्यालयीन कामकाजात हलगर्जीपणा व कर्तव्यात कसूर केलाय. तसेच ग्रामपंचायतीस प्राप्त निधीचा कायमस्वरूपी व संशयित अपहार केल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. त्यांच्या केलेल्या चौकशीमध्ये वरील बाब निदर्शनास आलेली आहे. त्यामुळे श्री तगरे व गायकवाड यांनी महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा वर्तवणूक नियम एकोणावीसशे सदुसष्टच्या नियम तीनचा भंग केलेला आहे. त्यांच्या विरुद्ध शिस्तविषयक कार्यवाही अनिर्णित असल्याने त्यांना सदरचा आदेश बजावल्याचा दिनांकापासून जिल्हा परिषद सेवेतून ग्रामसेवक या पदावरून निलंबित करण्यात आलाय. तसेच आदेश अंमलात राहील तेवढ्या कालावधीत राजेश तगरे यांच्या मुख्यालय पंचायत समिती अकोले तर मेघश्याम गायकवाड यांचे मुख्यालय पंचायत समिती जामखेड राहणार असल्याचं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर यांनी काढलेल्या आदेशात म्हटलंय. कार्यालयीन कामकाजात हलगर्जीपणा व कर्तव्यात कसूर केला, तसेच ग्रामपंचायतीस प्राप्त निधीचा कायमस्वरूपी व संशयित अपहार केल्याचं, तसेच तगरे हे कामावर असताना कार्यालयीन कामामध्ये त्यांनी गैरवर्तन केले असल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आला. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी रवींद्र आसने, अहमदनगर.